Mira road railway स्टेशनजवळ अतिक्रमणावर बुलडोझर कारवाई करण्यात आलेली आहे. अनधिकृत स्टॉल आणि पानटपऱ्यांवर पालिकेनं ही सगळी तोड कारवाई केली आहे. क्रेनच्या साहाय्यानं टपऱ्या आणि इथली जी काही आजूबाजूची दुकानं आहेत ती पाडली जात आहेत. ही दृश्य बघतोय. कारवाईवेळी स्टॉल धारक सुद्धा आता याबाबत आक्रमक भूमिका घेत आहेत. Mira road स्टेशन जवळच्या अतिक्रमणावर होणारी ही कारवाई सध्या दृश्य आपण बघतोय. अनधिकृत स्टॉल, पानटपऱ्या ज्या होत्या त्या सगळ्यावर पोलीस बंदोबस्तात ही कारवाई होती. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी वैभव घाग यांच्याकडून. वैभव, सध्याच्या क्षणाला तिथे नेमकं काय घडतंय, या सगळ्या स्टॉलधारकांचं आत्ताच्या क्षणाला काय म्हणणं आहे?
रिद्धी, जेवढे स्टॉल आहेत रेल्वे स्टेशनच्या बाजूला मीरा रोडच्या इथे, हे त्यांनी पूर्ण रस्ता काबीज केला होता, जो भाग होता, त्यामुळे रहिवाशांना सुद्धा त्रास होता. या संदर्भात ऑलरेडी कंप्लेंट करण्यात आल्या होत्या, त्यामुळेच महानगरपालिकेने आता त्याची दखल घेत जेसीबीच्या मार्फत सगळी स्टॉल जी आहेत ती तिथे हटवण्याचं काम सुरू आहे. तिथे रहिवाशांचं म्हणणं आहे की आम्ही 30-30 40-40 वर्षापासून इथं राहत आहोत, काही जणांकडे परवाना आहे असं सुद्धा बोललं जातंय, परंतु महानगरपालिका काय म्हणणं आहे महानगरपालिकेचं की हे जे स्टॉल आहे ते अनधिकृत लोकांनी ते आणण्यात अनेक तक्रारी दाखल झाल्या आहेत, त्यामुळे हे हटवण्यात येतं असं तेथील लोकांचं म्हणणं आहे.
जी, धन्यवाद वैभव दिलेल्या माहितीसाठी.